केबी अबॅकसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित केबी अबॅकसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा दिनांक 11 एप्रिल 2024 महात्मा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून नांदेड शहरातील छत्रपती चौक परिसरातील बजाज गॅलेक्सी येथे थाटात संपन्न झाला. प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला. शुभ्रता पवार हिच्या सुंदर अशा कथक नृत्याने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. चेन्नईमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धा आणि नागपूर येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे आपल्या बुद्धीच्या जोरावर विशेष प्रावीण्यासह प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकाविलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात अनेक पालकांनी आपले मनोगत व्यक्त करून केबी अबॅकसच्या माध्यमातून आपल्या पाल्याची प्रगती झाली असल्याचे यावेळी कौतुक केले. केबी अबॅकसचे संचालक डॉक्टर सारनाथ सौदंडकर यांनी उपस्थित विद्यार्थी व पालकवर्गाला मार्गदर्शन केले. गोदा फार्म हिंगोलीचे मॅनेजिंग डायरेक्टर नितीन चव्हाण यांची व तसेच पालक प्रतिनिधी म्हणून अंजली वाघमारे यांची प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थिती होती. केबी अबॅकसच्या संचालिका सौ शीला सौदंडकर ह्या अध्यक्षस्थानी होत्या. सूत्रसंचालन सौ नम्रता बंग यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रथमतः क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करतो. त्यांच्या या जयंतीनिमित्त हा सत्कार गुणवंत विद्यार्थ्याचा हा कार्यक्रम केबी अबॅकसने आयोजित केला. त्या आयोजकामध्ये सर्व संचालक मंडळ, सौंदनकर सर आणि मॅडम यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा प्रोग्राम विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यासाठी अतिशय फलदायी ठरला असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. केबी अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं ब्रेन डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीनं होतं आहे. विद्यार्थ्यांचं गणित खूप पक्कं होतं आहे. गणित पक्कं झाल्यामुळं बाकी विषयामध्ये पण मुलांचे खूप चांगल्या पद्धतीनं कमांड येते. मुळे अबॅकसचं जे उज्ज्वल भविष्य मी पाहतो ते नक्कीच खूप चांगलं आहे. त्यासाठी केबी अबॅकस संस्थेला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. भारताचं उज्ज्वल भविष्य असलेले हे सर्व गुणवंत विद्यार्थी यांनाही मनापासून शुभेच्छा आणि अभिनंदन.
नमस्कार, माझं नाव आदिप्ता दीपक वाघमारे आहे. मी थर्ड बीमध्ये आहे. माझी नाईन्थ लेवल चालू आहे. मी 28 जानेवारी नागपूरमध्ये एक्झाम दिलेली, त्याच्यात मी सेकंड रनरअप आलते. अजून माझ्याकडे अबॅकसमधले आतापर्यंतचे सिक्स ट्रॉफीज आहेत. अजून मी सर, अजून मॅमला thank you म्हणते मला एवढं चांगलं शिकवण्यासाठी. Thank you.
प्रथमतः राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 197व्या जयंतीनिमित्त नांदेडकरांना आणि तद्वतच आमचे पॅरेंट्स आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जे पॅरेंट्स आहेत आमचे, त्या सर्वांना शुभेच्छा.
इथे जो कार्यक्रम घेण्यात आला होता तो स्थानिक लेवलला ज्या काही एक्झाम्स असतात त्या एक्झाम्समध्ये मुलांना जे काही मार्क्स मिळाले होते त्याचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तद्वतच 2023मध्ये 24 डिसेंबरला चेन्नईला आंतरराष्ट्रीय लेवलची जी कॉम्पिटिशन होती ती घेण्यात आली होती आणि जवळपास 16 देशातले विद्यार्थी त्या ठिकाणी सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये फक्त आमचे सहा विद्यार्थी होते आणि सहाही विद्यार्थ्यांनी चॅम्पियन ऑफ चॅम्पियन, चॅम्पियन आणि टॉपरचे मानांकन प्राप्त केलेले आहेत. त्यानंतर 28 जानेवारी 2024ला नागपूरमध्ये महाराष्ट्र अबॅकस असोसिएशनने कॉम्पिटिशन हे केलं होतं, आयोजित केलं होतं. त्याही ठिकाणी जवळपास 17 जिल्ह्यातून सहभागी झाले होते. त्यामध्येही आमचे जवळपास 16 विद्यार्थी होते. 16मध्ये फर्स्ट, सेकंड आणि थर्ड अशा पद्धतीचे सगळेच आम्ही प्रमाणपत्र या ठिकाणी आणि सर्टिफिकेट, मेडल्स आणि ट्रॉफी जिंकून आणलेले आहेत. या पावन पर्व जे आहे महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त सर्व यशदायी जे विद्यार्थी आहेत, आमचे गुणवंत विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. केबी अबॅकसच्या पालकांनाही शुभेच्छा.